नमस्कार. आदिशक्ती गुरुकुलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे आणि आजच्या या भागाची सुरुवात शंखवादनाने होणार आहे आणि आजचे शंखवादन करत आहेत आपले कमलाकर काका कहाणे. खूप छान. <laughs> खूप छान काका. आजच्या भागाची सुरुवात कहाणे काकांनी शंखवादनानं केली आणि खूपच छान वाटलं. मुद्दामच मी काकांना म्हटले की काका आज शंखवादनाने सुरुवात करायची आणि याचं कारण आदिशक्ती गुरुकुलच्या सर्व कार्यक्रमांचे शंखवादन हे आपले कहाणे काका करत असतात आणि कहाणे काकांच्या शंखवादनाशिवाय आदिशक्ती गुरुकुलचा कोणताही कार्यक्रम होत नाही. आदिशक्ती गुरुकुलचे अनेक आध्यात्मिक कार्यक्रम असतात, इतरही कार्यक्रम आहेत, परंतु त्याचबरोबर आध्यात्मिक कार्यक्रम जास्त प्रमाणामध्ये आहेत. अनेक आध्यात्मिक स्तोत्र शिकवणे, भजन शिकवणे, सुगम संगीत शिकवणे, श्रीसुक्त, अथर्वशीर्ष हे आमचे नियमित चालणारे कार्यक्रम आहेत आणि या प्रत्येक कार्यक्रमात शंखवादनाचं काम हे आमचे कमलाकर काका कहाणे करत असतात. आणि म्हणूनच मी काकांना म्हटलं, काका प्रत्येक कार्यक्रमात तुम्ही जर शंखवादन करता तर आपण आज सुद्धा शंखवादन नक्कीच करू. खूप छान वाटलं काकांचं शंखवादन ऐकून. आता ह्या वयामध्ये सुद्धा काका शंखवादन करतात म्हणजे त्यांची एनर्जी किती आहे. तर काका तुमचे खूप खूप स्वागत आहे. तुमच्याबरोबर तुमच्या अर्धांगिनी नेहमीच तुमच्याबरोबर असतात आणि चंद्रकलाताई तुमच्याबरोबर आहेत. खूप छान वाटतंय तुम्हा दोघांना या ठिकाणी. अगदी लक्ष्मीनारायणाचा जोडा या ठिकाणी आहे. आणि बघा, आज आपण पाहणार आहोत तुमची जन्मतारीख आहे तीन आठ एकोणीसशे छप्पन्न. या जन्मतारखेनुसार तुमच्या जीवनात कोणत्या प्रकारच्या घटना घडल्या, त्याचप्रमाणे तुम्ही तुम्ही जे दोन मोबाईल नंबर वापरत होते त्या दोन मधला एक नंबर तुम्ही दोन तीनच वर्ष वापरला, त्यावेळेस कोणत्या प्रकारच्या घटना घडल्या, किंवा आता तुम्ही नेहमीच वापरत आहात तो म्हणजे नव्याण्णव वीसचा नंबर, तर त्यामुळे तुमच्या जीवनात कोणत्या घटना घडत आहेत, या प्रकारच्या आपल्या गप्पा असणार आहेत. परंतु त्याचबरोबर तुम्ही सुद्धा तुमच्या जीवनातल्या छान छान गोष्टी नक्की सांगा. सगळेजण अगदी उत्सुक आहेत तुमच्या जीवनातल्या गोष्टी ऐकायला. अगोदर सर्वप्रथम मी तुमचे स्वागत करते. काकांची जन्मतारीख बोला काका, कसं वाटतंय तुम्हाला या कार्यक्रमात?
अतिशय उत्तम वाटतंय. आदिशक्ती ग्रुपला जॉईन झालोय.
आणि काका नेहमीच शंखवादन करतात आणि काका प्रत्येक कार्यक्रमात असतात. तुम्हाला आमच्या कार्यक्रमाबद्दल काय वाटतंय तेही सांगा.
फार प्रसन्नता वाटते शंख वाजवायला मिळाल्यामुळे. तुम्ही ती जी काही संधी दिली ते माझी एक इच्छा होती की माझा एक छंद नाही म्हणता येणार, पण मी शिकलो ते तुम्ही आपल्या आधी आदिशक्ती ग्रुपमुळे मी शंख वाजवायला चांगल्या प्रकारे शिकलो. नवीन नवीन मला अडचणी यायच्या, श्वास लागायचा, दम लागायचा, पण आता तसं काय होत नाही. सद्गुरू कृपेने अतिशय उत्तम शंख वाजवायला शिकलो.
वाह! किती छान. मग तुम्हाला कोणी शिकवलं का शंखवादन करायला?
नाही नाही, मला हौस होती. कुठली गोष्ट करताना मी स्वतःच करत असतो, प्रयत्न करत असतो.
म्हणजे हे तुम्ही स्वतःच स्वतःच शिकलात?
मी स्वतः शंख अं, वाजवतो.
वाह!
आम्ही यात्रेला गेलो तेव्हा तिथे शंख शंखाचं दुकान होतं, तिथे ते वाजवत होते. म्हटलं आपल्याला पण एक शंख घ्यायचा, तर त्यामुळे मी आम्ही हरिद्वारहून तो शंख आणलेला आहे.
वाह! किती छान. <chuckles>
कन्याकुमारी, कन्याकुमारी.
कन्याकुमारी, सॉरी, कन्याकुमारीला गेलो ते आणलेला आहे.
कन्याकुमारी, कन्याकुमारी. वाह! वाह! छान. तर बघा आता तुमचं थोडंसं या ठिकाणी प्रेडिक्शन सांगायचा प्रयत्न करते. तर बघा तुमची जन्म हात खाली घेतला तरी चालेल काका. अ, तुमची जन्मतारीख आहे तीन आठ एकोणीसशे छप्पन्न.
बरोबर.
या तुमच्या जन्मतारखेचा मध्ये तुमचा मुलांक हाच गुरुचा अंक आहे. तीन हा तुमचा गुरुचा अंक आहे. त्याचप्रमाणे तुमचा जो भाग्यांक आहे तो भाग्यांक म्हणजे संपूर्ण जन्मतारखेची बेरीज ही पाच येते आहे. त्यामुळं काय होतं की गुरुदेव दत्त महाराज, आम्ही मुद्दामच म्हणजे गुरु हा ग्रह न म्हणता तिथे देवतेचा विचार मी त्या ठिकाणी करते की साधारण गुरु या ग्रहाचे गुणधर्म आणि गुरु या देवाचे गुणधर्म सारखेच आहेत. मग तिथे ग्रह ग्रह कशासाठी ग्रह म्हणायचे? तर त्या ठिकाणी मी देवाच्या नावाचा उल्लेख करते. तर गुरु महाराज काय काय देतात? पहिली गोष्ट, गुरु महाराज तुम्हाला अडचणीतून बाहेर कसं यायचं याचं ज्ञान देतात. ज्ञान, व्यवहार ज्ञान, यश, पैसा, समाधान, समाधानी वृत्ती हे सर्व काही देतात. तर तुम्हीच सांगा, अशा प्रकारे तुम्हाला समाधानी वृत्ती आणि यश, ज्ञान, पैसा, अडचणीतून बाहेर येणे हे तुम्हाला तुम्ही केलं का? अशा प्रकारे जीवन.
सद्गुरू कृपेने मला सामर्थ्य देतात ते.
हं.
कुठला असा काही प्रसंग समोर आला तर मी सद्गुरूंचं नामस्मरण करतो, उपासना करतो, पण ते मला सामर्थ्य देतात. त्यामुळे मला काय माझ्या जवळ म्हणजे माझ्या अंगापर्यंत काही येत नाही.
वा, किती सुंदर.
आमच्याकडे आहे.
<chuckles> बघा गुरु
आम- आम- आम्ही आमच्या सद्गुरू कृपेने आमच्या घरी अधिष्ठान आहे एकमुखी दत्ताचं.
वा, किती सुंदर. तर बघा की गुरुकृपेने काय काय होऊ शकतं. काकांच्या जन्मतारखेमध्ये तीन हा अंक या ठिकाणी दोन वेळा आलाय, म्हणजे त्यांची तीन ही जन्मतारीख आणि त्यांचा मूलांक, मूलांक म्हणजे मूळ अंक, मूळ अंक हा त्यांचा जन्मतारखेचा जो आहे तो तीनच आहे, तो म्हणून तोही मी त्या ठिकाणी धरला आणि शिवाय जन्मतारखेतला तीन अंक सुद्धा मी धरला. यामुळे त्यांना ज्ञान, व्यवहार ज्ञान, शिक्षण या गोष्टी त्यांना मिळाल्या. एक प्रकारे समाधानी वृत्ती काकांना त्या ठिकाणी मिळाली. त्याचप्रमाणे काकांचा जो भाग्यांक आहे तो भाग्यांक त्या ठिकाणी पाच हा त्यांचा भाग्यांक आहे. तर भाग्यांक पाच असल्यामुळे काय घडतं की एक प्रकारे हिशोबाचं काम करणे किंवा हिशोबाशी संबंधित काम करणे किंवा स्वभाव हा हिशोबी स्वभाव असणे, कुठल्याही गोष्टींचा ताबडतोब हिशोब लिहून ठेवणे, अशा प्रकारे असा त्यांचा स्वभाव आहे. तर कुठल्याही गोष्टीचा चारी बाजूने विचार केला करायचा की कुठे फायदा आहे का, कुठे तोटा आहे का. त्याचप्रमाणे एकूण ज्ञानाचा अत्यंत चांगल्या पद्धतीनं तुम्ही वापर केला, तर हे बरोबर आहे का?
हो, बरोबर आहे.
हं, काय कशा प्रकारे तुम्ही तुमच्या ज्ञानाचा वापर केला?
मी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला इन्कम किती आहे आणि आपला खर्च किती आहे त्याची गोळाबेरीज मी दर महिन्याला करायचो.
वा.
म्हणजे कमीत कमी तीस पस्तीस वर्ष तरी मी केली.
वा.
कंपनीत असताना की बाबा आपल्याला एवढा पगार मिळतो, एवढ्यामध्ये घर चालवायचा एवढा खर्च होतोय, तर आपल्याला एवढी इन्कम आहे का नाही, त्या हिशोबाने मी आयुष्यामध्ये वागलो.
हं. हं. मुद्दामच मी अशा मुलाखती घेते आहे. ते फक्त आपल्या आदिशक्ती गुरुकुलचे जे सभासद आहे त्यांच्यासाठीच फक्त या मुलाखती आहेत. परंतु मी हे कशासाठी घेते की पाच हा जर तुमचा भाग्यांक आहे तर पाच भाग्यांकामुळे तुम्ही एक हिशोबी स्वभाव असणे किंवा आता तुम्ही जे सांगितलं की आपलं इन्कम किती आहे याप्रमाणे तुम्ही जे काही करत होतात, तर हे सगळं बुधामुळे होतं की त्या ठिकाणी बुध म्हणजे पाच हा अंक त्या ठिकाणी दोन वेळा आलेला आहे तुमच्या जन्मतारखेत. त्याचप्रमाणे सहा हा अंक सुद्धा आहे एकोणीसशे छप्पन्न मधला सहा हा अंक आहे. त्यामुळं कुठली ना कुठली तरी कला तुमच्या हातामध्ये आहे आणि ती कला म्हणजेच शंखवादनाची कला असं मला वाटतं. तर हे बरोबर आहे का?
नाही, ते शंख वादन तर आता एवढं पाच एक वर्षात करायला लागलो.
हम्म.
काय, मला जास्त करून बिझनेसची कला जास्त आहे.
काकांचा
कुठला माल विकायचा, कसा विकायचा, काय, कारण मी साईड बिझनेस भरपूर केलेले आहे मामाकडे असताना.
हं. वा.
काकांचा कला म्हणजे ना बिझनेसचा, त्यांना माती दिली तरी ते विकून येतील, पण त्यांच्यासाठी तो फायदा नाही, तो फायदा दुसऱ्यांना होतो.
वा. <laughs>
पण ते हो.
वा, किती सुंदर. खूप खूप छान की म्हणजे काकांना मार्केटिंग करायला आवडतं. मग मार्केटिंग करणारे असे कोणते अंक आहेत, तर ते म्हणजे एकोणीसशे छप्पन्न साली त्यांचा झालेला जन्म. एकोणीसशे छप्पन्न म्हणजे पाच म्हणजे बुध आहे, सहा म्हणजे शुक्र आणि बुध म्हणजे विक्री आणि शुक्र म्हणजे विक्री कला असंही तुम्ही त्याला म्हणू शकता. तर एक प्रकारे प्रोफेशनल स्वभाव, अकाउंटिंग करणे, कॅल्क्युलेशन करणे, हिशोबी स्वभाव असणे, कुठल्याही गोष्टीचा ताळमेळ घालणे, सर्व बाजूंनी विचार करणे, मार्केटिंग करणे, कुठलीही गोष्ट आता मला चंद्रकलाताईंनी सांगितलं त्याप्रमाणे त्या म्हटल्या की माती जरी दिली तरी त्यांना विकता येईल, तर त्याप्रमाणे अगदी छान असा हा त्यांचा स्वभावाचा त्यांनी आयुष्यात नेहमी वापर केलेला आहे. परंतु असं असलं तरी सुद्धा त्यांच्या जन्मतारखेमध्ये त्यांची जन्मतारीख आहे तीन आठ एकोणीसशे छप्पन्न आणि आठ हा अंक असल्यामुळे त्यांना बऱ्याच गोष्टींना उशीर झाला, काही गोष्टी उशिरा मिळाल्या की किंवा ज्या वेळेस जे मिळायला पाहिजे होतं त्यावेळेस न मिळता थोडा उशीर होऊन मिळाला. त्याचप्रमाणे एक चांगली चिकाटी तुमच्या अंगामध्ये आहे की कुठलीही गोष्टीला जरी उशीर झाला तरी शांतपणे विचार करण्याची वृत्ती तुमच्यामध्ये आहे. विचार करून नंतर निर्णय घेणे, उशीर झाला तरी चालेल, पैसे कमी मिळाले तरी चालतील, परंतु जे काही आपल्याला करायचंय ते अत्यंत व्यवस्थितपणे केलं पाहिजे, असं तुम्ही त्या ठिकाणी तुमचं जीवनाचं ध्येय होतं. तर हे मी जे तुम्हाला सांगते ते बरोबर आहे का?
हा, बरोबर आहे, परंतु माझं ध्येय होतं का पैसे म्हणजे सर्व काही नाही आहे.
बरोबर.
काय सर्व सर्वच गोष्टी पैशाने नाही होत.
हं.
काय तर त्यावेळी माणुसकी महत्वाची, चिकाटी म्हणून महत्वाची आहे, स्वभाव महत्वाचा आहे आणि एकमेकाला जोडणं महत्वाचं आहे.
वा, किती
या हिशोबाने मी वागलो आणि वागत वागत आहे.
वा. आणि हेच
आणि सद्गुरु कृपेने मला काही सद्गुरूंनी कमी नाही केला, म्हणजे माझी अपेक्षा पण नव्हती त्या पण गोष्टी मला दिल्या आहेत, देत आहेत न मागता.
वा, खूप छान.
एवढंच की मेहनत, कुठली पण मेहनत करायला लाज शरम मी त्याच्यात मानत नाही. फक्त आपल्याला कोणाची चोरी नाही करायची, बाकी सर्व गोष्टी केल्या तर चालतात. की बाबा हा बघतो मला आणि मी झाडू कसा मारून मेहनत कशी घेऊ, तो प्रकार मी कधीच केला नाही. मी डायरेक्ट जे काय आहे ते ओपनली बोलून टाकतो, मला त्याच्यात लाज बीज काय वाटत नाही.
यालाच म्हणतात गुरुतत्व, यालाच म्हणतात गुरूंचे विचार. जी सत्सत विवेक बुद्धी आहे ती तुमच्या जन्मतारखेमध्ये असलेल्या तीन या अंकामुळे, आणि ही सत्सत विवेक बुद्धी बुद्धी ज्या ज्या व्यक्तींच्या जन्मतारखेमध्ये तीन अंक आहेत त्या त्या व्यक्तींकडे ही असते. आणि गुरुकृपा तुम्ही सतत जे म्हणताय, सद्गुरूंचं नाव तुम्ही जे नेहमी सतत घेतलं जात आहे तुमच्याकडून, तर ते तीन हा अंक आहे, तीन हा गुरु महाराजांचा अंक आहे आणि म्हणून तीन या अंकामुळे तुमच्याकडे हे हे गुणधर्म तुमच्यामध्ये आलेले आहेत. खरंच मला तुमच्याशी बोलताना खूप छान वाटतंय. आणि त्याचप्रमाणे बघा, तुमच्या जन्मतारखेमध्ये सहा हा अंक आहे. मगाशी मी बोलत होते कुठली तरी कला आहे, परंतु कलेबरोबर हा सहा जो अंक आहे तो खाद्यपदार्थांचा सुद्धा आहे. त्यामुळे खाद्यपदार्थांशी संबंधित तुम्ही काही केलेलं आहे का?
नाही, खाद्यपदार्थांची आवड आहे मला वाटतो. आता इथं मी अ, मनसे ऑफिसला असतो. श्रीयुत राजन मरा राजन दत्ताजी मराठे, नगर माजी नगरसेवक आणि सौ ज्योतिताई राजन मराठे माजी नगरसेविका, ते ऑफिस मी सांभाळतो माझं म्हणून.
हं. वाह! वाह!
आणि एक मी माझ्या समाजाचा, मी तेली समाजाचा आहे, तर श्री संताजी जगनाडे महाराज डोंबिवली तेली समाज, तिथला मी कार्याध्यक्ष म्हणून काम करतो.
हं.
आजच आमचा वार्षिक कार्यक्रम होता, तिकडूनच आलो मी.
हं. तर ह्या ज्या चांगल्या संधी तुम्हाला मिळाल्यात ना, तर ह्या संधी मिळाल्या त्या ह्या तीन या अंकामुळे. जर काही चांगल्या संधी हव्या असतील तर तीन हा गुरु महाराजांचा अंक असणे अत्यंत आवश्यक आहे. अ, तर आता बघा तुम्ही जे मोबाईल नंबर वापरले, आपला आदिशक्ती गुरुकुलचा नियम असा आहे की मी संपूर्ण मोबाईल नंबर सांगत नाही, नाहीतर मग लोकं कॉल करतात. म्हणून मग मी नंबर सांग पूर्ण सांगत नाही. परंतु तुमचा जो हा जो नंबर आहे त्याच्यामध्ये अंक कोणते आहेत ते मात्र मी सांगते. तर पहिला नंबर आहे नव्याण्णव वीसचा तुमचा नंबर आहे. परंतु या नंबरमध्ये अ, नऊ हा अंक या ठिकाणी अ, चार वेळा आलेला आहे. आणि त्यामुळे समाजहिताचे कार्य करणे हे यामध्ये आहे. आणि समाजहिताच्या कार्य कार्य तुम्ही मनसेच्या ऑफिसमध्ये तुम्ही काम करता आणि अगदी आपलं म्हणून तुम्ही काम करता, हा जो गुणधर्म आलेला आहे तो या नऊ या अंकामुळे. नऊ म्हणजे काय, तर नऊ म्हणजे अगदी प्रगती करणे, वेगानं पुढे जाणे किंवा एखाद्याच्या मदतीला धावून जाणे, हे जे गुणधर्म आहे ते मंगळाचे किंवा सेनापतींचे आहेत. आणि त्यामुळं तुम्ही अ, प्रत्येकाच्या मदतीला धावून जाता आणि मनसेच्या ऑफिसमध्ये सुद्धा तुम्ही अगदी मनापासून तुम्ही काम करता. तर हे माझं जे म्हणणं आहे ते बरोबर आहे का?
हो, बरोबर.
ब- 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 बरोबर आहे. मी जरी माझ्या समाजाचं जरी काम करत असेल, पण मी पहिले समाजापेक्षा मानव धर्म मानतो की कोणता मनुष्य का काय कोणाला सहकार्य लागलं तर कोणत्या जातीचं ते बघत नाही, तर मी मानव धर्म म्हणून मी त्याला पहिले मदत करतो.
हं. वाह! खूप खूपच सुंदर. आता याच्यामध्ये काय आहे की तुम्हाला अ, जेव्हा पूर्वी पगार मिळत होता, तुम्ही आता रिटायर आहात, तर जेव्हा तुम्ही पगार मिळत होता तेव्हा तुमचा पगार ठीक होता. परंतु पगाराबरोबर तुमच्या दोन्ही मोबाईल नंबरमध्ये की जो मोबाईल नंबर तुम्ही तीन चार वर्षीच वापरला की त्र्याऐंशी एकोणसत्तर हा नंबर तुमचा अजून एक आहे, तो पूर्वी तुम्ही वापरत होता आणि आता तुम्ही नव्याण्णव वीस हा नंबर वापरताय. दोन्ही मोबाईल नंबरमध्ये तशा प्रकारचे अंक आहेत की तुम्हाला जे रोज थोडे थोडे पैसे मिळतील, एखादा छोटासा व्यवसाय करायला लावतील, अशा प्रकारचे अंक या मोबाईल नंबरमध्ये आहेत. आणि त्यामुळं तुम्हाला पगाराव्यतिरिक्त सुद्धा तुम्ही थोडंफार तरी कमवलेलं आहे. घ म्हणजे असं नाही की त्या ठिकाणी घरासाठी जे जे करणं आवश्यक आहे ते सगळं तुम्ही केलेलं आहे. आणि थोडा थोडा पैसा तुम्हाला काही ना काहीतरी व्यवसायामधून तुम्हाला मिळाला आहे. तर असे छोटे-मोठे व्यवसाय तुम्ही जे केले, तर त्याबद्दल काय सांगाल? आणि तुम्हाला असे पैसे मिळतात का?
नाही, बरोबर ब- बरोबर आहे. मेहनत मी सोडली नाही आणि सद्गुरूंनी मला काही कमी केलं नाही.
हं. हं.
जरी आता रिटायरमेंट आहे तरी मी आनंदात आहे एकदम, की पैसाच पाहिजे बा जगायला असं काय नाही आहे.
हं. खूप छान.
मी फार खुश आहे.
खूपच सुंदर. त्याचबरोबर ह्या नंबरमध्ये मला दिसतोय तो म्हणजे अत्यंत प्रामाणिक स्वभाव. हे सुद्धा मला या ठिकाणी
हा, मी फार प्रामाणिकपणे कोणाचं पण काम प्रामाणिकपणे, मी कधीच माझ्यासाठी खोटं बोललो नाही तर दुसऱ्यासाठी खोटं बोलायचा प्रश्नच नाही आणि बोलत पण नाही.
हं. हां. अत्यंत काकांचा प्रामाणिक स्वभाव हा त्यांच्या मोबाईल नंबरमध्ये, त्यांच्या जन्मतारखेमध्ये दिसून येतोय. सर्व गोष्टी जन्मतारखेमधून आणि मोबाईल नंबरमधून दिसतच असतात आणि आमच्या ते लक्षात येतात. आणि त्यामुळेच मी हा एक उपक्रम सुरू केलेला आहे की यामध्ये की कोणत्या घटना घडतात, कोणत्या अंकामुळे घडतात, ह्याचं अवेअरनेस लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, लोकांना समजलं पाहिजे की आपण मोबाईल नंबर वापरतोय आणि त्या नंबरमुळे आपल्या जीवनात काहीतरी घटना घडतात. मोबाईल नंबरच्या तरंग लहरी आपल्या जीवनामध्ये त्याचेही परिणाम होत असतात, हे सर्वांना समजावं म्हणून मी या ठिकाणी हा उपक्रम सुरू केलेला आहे. तर काकांचं जर अजून जर काही सांगायचं म्हटलं तर काकांना अनेक गोष्टी मिळायला थोडा उशीर झाला, अडचणी त्यांच्या जीवनामध्ये आल्या. आत्ता जर त्रासाबद्दल जर म्हटलं तर कधी कधी त्यांचं अंग दुखतं, वयोमानाप्रमाणे दुखतं, तो विषय वेगळा त्यातला. परंतु ह्या मोबाईल नंबरमध्ये अंगदुखीचे मोबाईल नंबर अंक ह्या मोबाईल नंबरमध्ये आहेत. त्याचप्रमाणे पोटामध्ये गॅसेस होणे आणि पोटामध्ये साईडला दुखण्याचे अंक तुमच्या या मोबाईल नंबरमध्ये आहेत. तर तुम्हाला गॅसेस वगैरेचा त्रास तुम्हाला कधी होतो का?
कधी कधी होतो.
हं. तर हे जे जो कुठलाही त्रास आहे तो या मोबाईल नंबरमधील अंकांमुळे आणि आपल्या जन्मतारखेमधील अंकांमुळे हे असा अशा प्रकारचा त्रास होत असतो. आता आपली मुलाखत झाल्यानंतर मी तुम्हाला भाग्यकारक पासवर्ड मी तुम्हाला देईल आणि भाग्यकारक पासवर्डमुळे तुम्हाला त्या ठिकाणी एक अजून चांगल्या पद्धतीचं काम, एक तुम्ही ज्या ठिकाणी काम करताय आता मनसेमध्ये, तर त्या मनसेमध्ये आत्ताही तुम्हाला मानसन्मान मिळतोच आहे, पण अजून चांगला मानसन्मान तुम्हाला मिळेल.
हो.
तुमचं आरोग्य आत्तापेक्षा चांगलं राहील आणि आत्तापेक्षा जरा आणखी चांगल्या पद्धतीनं पैसा येईल, अशा पद्धतीचा भाग्यकारक पासवर्ड या ठिकाणी मी तुम्हाला देणार आहे. थोडेसे गणित करावे लागतील. एक दहा पंधरा मिनिटांनी मी तुम्हाला पासवर्ड देते. तर अशा पद्धतीनं तर मुळातच तुमचा तुम्हाला मी खूप दिवसापासून ओळखते. तुमच्यामध्ये असलेले गुण म्हणजे आमच्यासाठी खरंच खूप छान आहेत. त्याचप्रमाणे तुमच्या दोघांमध्ये असलेला एक महत्त्वाचा गुण म्हणजे भरभरून कौतुक करणे आणि प्रत्येकाशी प्रामाणिकपणे काम करणे, की आता तुम्ही अगदी शंखवादन प्रत्येक कार्यक्रमाला हजर असणारच आणि हे तुमचं वैशिष्ट्य आहे. आणि कहाणेताईंचं वैशिष्ट्य म्हणजे भरभरून आमच्या आदिशक्ती गुरुकुलच्या महिलांचं कौतुक करणे. त्यामध्ये फक्त मी आहे म्हणून माझं कौतुक असं नाही, सगळ्यांचं कौतुक करतात चंद्रकलाताई आणि त्यांच्या कौतुकामुळे आम्हाला काम करायला खूप छान वाटतं. आणि कोरोनामध्ये जे काही कोणालाच घराबाहेर पडता येत नव्हतं आणि त्यामुळे आपण असा ऑनलाईन उपक्रम, आपण वेगवेगळे उपक्रम सुरू केले आणि त्यामध्ये तुम्ही सगळेजण आहात, त्यामुळे या कार्यक्रमाला खूप छान वाटते आहे. या कार्यक्रमाला चांगलं वाटतंय.
मी पण दोन शब्द बोलू का ताई? दोन शब्द बोलू?
हॅलो, ऐकलं का ताई?
हां. हं.
मी जिथं मनसे ऑफिसला काम करतो ना, म्हणजे ऑफिस सांभाळतो, पण तिथं ज्येष्ठ नागरिक, सर्व ज्येष्ठ नागरिक असतात.
हां. वा, हां.
आमचे आमचे साहेब, आमच्या मॅडम म्हणजे राजन मराठे साहेब आणि ज्योती मॅडम, तर ते सर्व ज्येष्ठ नागरिकांचा ना वाढदिवस साजरा करतात महिन्याप्रमाणे, म्हणजे वर्षभर.
हं. वा वा, किती सुंदर. म्हणजे आता ही कल्पना आहे ना खूप दिवसापासून माझ्याही मनामध्ये घोळतीये आणि आपल्या आदिशक्ती गुरुकुलच्या ज्या जेवढे सभासद आहेत तुम्हा सगळ्यांची जन्मतारीख घेऊन आता तुम्ही मला ही जन्मतारीख दिलेली आहे आता, परंतु माझ्या डोक्यात विचार कोणते आहेत की ह्याच्यामुळे काय परिणाम घडतात एवढेच विचार आहेत. परंतु आता माझ्या मनामध्ये ही संकल्पना खूप दिवसापासून घोळते आणि तुम्ही बोलल्यामुळे आणखीन ही संकल्पना मनामध्ये येते आणि ती ही संकल्पना काय संकल्पना सांगते तुम्हालाही आवडेल की तुमच्याप्रमाणेच जसं मनसे ऑफिसमध्ये आहे त्याच पद्धतीनं आपल्या आदिशक्ती गुरुकुलमध्ये सुद्धा सगळ्यांचे वाढदिवस साजरे करायचे दरमहा.
नाही नाही.
अशा प्रकारे मी सुद्धा हा संकल्प मी आता करते आहे आणि मनसे ऑफिसमुळे त्याचप्रमाणे आपल्या काकांनी सांगितल्यामुळे या उपक्रमाला पुढे आणखीन पुष्टी मिळेल असं मला या ठिकाणी वाटतंय. त्याचप्रमाणे आम होय, मी तुम्हाला तेच सांगणार होते की आमच्या चंद्रकलाताई कहाणे प्रत्येक कार्यक्रमाला असतात, त्यांना सगळ्यांचं कौतुक करायला खूप आवडतं आणि त्यामुळे मी का ताईंना सांगेल की ताई तुम्हाला काय वाटतंय नेमकं आपल्या आदिशक्ती गुरुकुलमध्ये आल्यापासून काय वाटतंय?
ताई, मी दोन शब्द बोलू?
हे आदिशक्ती ग्रुप हा करोनाच्या काळात आपला स्थापन झालाय. चारुशीलाताई तुम्ही फार छान काम केले.
हं.
त्याच्यामुळे बाहेर आम्हाला जाता येत नव्हतं कधी कोणाला.
हं.
त्याच्यामुळे आपल्याकडे म्हणजे भ- भजन, कुंकुमार्चन हे सगळं विनूताई, अ, आपल्या वर्षाताई आणि दीनानाथ काका, सुधाताई, नयनाताई
हो. हो ना. हां. वर्षाताई वगैरे हे सर्व. वीणाताई आहेत, नयनाताई आहेत.
आणि सगळ्या आपल्या भगिनी, सगळ्यांचे घेता येता येणार नाही, पण सगळे खूप छान कार्यक्रम करतात.
आणि आपल्या सगळ्या भगिनी. हां.
आणि हे सुद्धा तुमच्यामुळे, तुम्ही आम्हाला हे व्यासपीठ अ, दिलं त्याच्यामुळे हे शक्य झालंय.
हां. हं. खूप छान. <chuckles> आणि तुम्ही तुम्ही या सगळ्या सगळ्या कार्यक्रमांना तुम्ही येता म्हणून आम्हाला अजून छान वाटतं.
हां. आणि काकांचाही खूप आणि अ, काकांचं सांगायचं म्हणजे अ, दोन शब्दात सांगते. वर्षाव हो फुलांचा, सुगंध पसरो कीर्तीचा.
हं. हं.
असे अ, व्यक्तिमत्व तडफदार आणि काय तडफदार आणि असे चांगले व्यक्तिमत्व सगळ्यांना बरोबर घेऊन चालणारे, असं सगळ्यांचं करणारे, असं कोणी लहान मोठं असं बघत नाही, कोणाचंही काम असो घरातून जाताना नेहमी ते नमस्कार करून जातात.
वाह!
म्हणजे व्यवस्थित नेहमी व्यवस्थित आलो, माझे सगळे पूर्ण दिवसाचे काम सद्गुरू तुम्ही माझ्याकडनं करून घेतले, मला नीट नेले, नीट घरी आणले. आणि अखंड श्री सेवा दास्य भक्ती माझ्या हाताने हो, बाकी ते काहीच मागत नाही देवा.
एवढीच हीच अपेक्षा हीच अपेक्षा आहे. नाही का?
दोन हाताने माझ्या बळ दे, शक्ती दे, बाकी ते
एवढंच आणि परमेश्वराचं नामस्मरण होऊ दे.
हो, बाकी याचं मला त्यांचं फार कौतुक वाटतं.
एवढंच फक्त आपल्याला या ठिकाणी पाहिजे. हं, खूप छान, खूप छान. आपली मुलाखत अगदी छान रंगली. खूप बरं वाटलं मला सुद्धा तुमच्याशी बोलून अगदी. आत्ता या ठिकाणी मी थांबते आणि अशाच पद्धतीनं
हो, आणि एकच मिनिट. आदिशक्तीने आमच्या दोघांचंही फार कौतुक केलं. माझा तर काही एवढा सहभाग नसतो, पण तरी
तुम्हाला उत्तम सभासद आणि उ- उत्तम शंखवादक म्हणून मी तुम्हाला अ,
हा, तुम्ही पारितोषिक दिलं त्याबद्दल तुमचे तुमचे फार
फार आभारी आहोत.
<chuckles> नाही, खूप खूप छान.
आभार.
आता या ठिकाणी थांबते आणि आपण पुन्हा आपण पुन्हा भेटणार आहोत. उद्याच अथर्व शीर्ष आहे आणि त्याला तुम्ही नक्की येणार आहात. मी पण येण्याचा प्रयत्न करते उद्या, पण उद्या पुण्यामध्ये एक कार्यक्रम आहे त्यामुळे मी तिकडे जाते आहे. परंतु अथर्व शीर्ष मी नसले तरी माझ्या सगळ्या भगिनी करतात ह्याचं मला खूप कौतुक वाटतं.
तुम्ही पण सगळं तुमच्या बिझी शेड्यूल मधून आमची मुलाखत घेतली काकांची.
<chuckles>
धन्यवाद.
तुमच्या मागे भरपूर म्हणजे क्लासेस असतात सगळे याचे शिकवण्याचे.
हो ना.
छान क्लास घेता तुम्ही आपलं अंकशास्त्र, ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र सगळं, आणि त्याचे फ्री क्लासेस पण तुम्ही घेतात.
छान.
सगळ्यांना अगदी समजून सांगतात.
हं, हं, हं.
त्याचे व्हिडिओ पण आम्ही.